की लोक काय म्हणतील. एका क्षणापूर्वी जो बहिणीच्या लग्नामध्ये एवढा आनंदी होता, सुख्या बनला होता, इतकं प्रेम दाखवत होता, तो दुसऱ्या क्षणी आपल्या बहिणीचा जीव घेण्यासाठी तयार झाला. बाबा गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात, खलती प्रीती यथा थिर नाही. जो खळ आहे, जो वाईट आहे, जो दुष्ट आहे, जो पापी आहे, त्याची प्रीती कधीच स्थिर राहत नाही. दुष्टाचं प्रेम हे कधीच स्थिर नसतं. मी तर एवढं म्हणेन की दुष्ट प्रेम करूच शकत नाही. खलती प्रीती यथा स्थिर नाही. ज्याच्या अंतःकरणात ती स्वाभाविक भावना आहे ती त्याच्या स्वार्थाच्या काही विरुद्ध घडलं तर लगेच उफाळून येते. आधी होती दासी, पट्ट राणी केली तिसी, तिचं हिंडण राहीना, मूळ स्वभाव जाईना. एकानं मांजर पाडली, मांजर, काळी मांजर, खूप जीव लावला तिला. ताटाला ताट लावून जेवायची, त्याच्या मांडीजवळच बसायची, तिथेच राहायची. तो तिला खूप जीव लावायचा, खूप लळा लागला. आणि मग त्याने त्याच्यावरती काही एक्सपेरिमेंट केले, तिला काही शिकवलं. ते मांजर बसायचं आणि तो त्या मांजरच्या डोक्यावरती दिवा ठेवायचा, मांजर स्थिर बसायचं. का काय काही घोडे लग्नात नसतात, घोडे घोडे बारातीत जो घोडा येतो ना लग्नामध्ये, तो ते घोडे नाचतात, आता मस्त डान्स करतात ते. मांजरला त्याने असं शिकवलं की मांजर एकदम असे स्थिर उभी राहायची, बसायची, त्याच्या डोक्यावर तो दिवा ठेवायचा. अख्खं गाव पाहायला यायचं की काय गो मांजर. तिथे माझ्यासारखा आगाऊ माणूस गेला. तो म्हणले, पाहिलं का महाराज, आमची मांजर जसं जिथे म्हटलं तिथेच बसते, अजिबात हालचाल करत नाही. तो म्हणला बर. तो माणूस घरून उंदराचं पिल्लू पकडून घेऊन गेला. पिल्लू पिल्लू घेऊन गेला आणि ते स्थिर बसलेल्या मांजरच्या पुढे ते उंदराचं पिल्लू सोडलं. किती बी शिकवलेली मांजर असली शांत बसेल का होते. तिने पिल्लू पाहिलं, म्हणले पिल्लू, दिवा फेकला ना मांजर डोक्यावरचा. मला काय सांगायचंय, मूळ स्वभाव जाईना. माणसाचा मूळ स्वभाव कधीच जात नाही. त्याने वरवर तू किती प्रेम दाखवलं, पण आज जे काही विष भरलेलं असतं ते कधी ना कधी उफाळून येतच.
आधी होता वाघ्या, दैव योगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. माणसाचा मूळ स्वभाव जात नाही कधी. हंसाचा मूळ स्वभाव उफाळून आला. आपली बहीण आहे, तिचं लग्न आहे, मंगल प्रसंग आहे, ती स्त्री आहे, स्त्री ही अवध्य आहे, स्त्रीचा वध करता येत नाही. भीष्माचार्य स्वतः मरून गेले, पण त्यांनी स्त्रीवर शस्त्र चालवलं नाही. शिवाजी महाराजांची सैन्याला सक्त ताकीद होती, शत्रूची स्त्री जरी हाती सापडली असेल, ज्याने शस्त्र खाली टाकलं, जर स्त्री समोर असेल तिच्यावरती शस्त्र चालवायचे नाही. एक प्रसंग आठवला मला म्हणून सांगून जातो तुम्हाला. माझा राजा कसा होता. राजा बंगळुरू स्वारीवरती कर्नाटकात गेले, कर्नाटकाची स्वारी आटोपली, महाराज निघाले. दादोजी सुखदेव नावाचे त्यांच्या समोर सिदोजी हा एक सरदार आहे. ते सरदार सोबत घेऊन निघाले. रस्त्याने त्यांना सगळे ठाणे महाराजांनी जिंकले मुघलांचे, पण एक ठाणं होतं, त्या ठाण्याचं नाव आहे वेलवंडीचं ठाणं. धारवाडच्या जवळ धारवाड जिल्हा आहे, कर्नाटक जिल्हा, कर्नाटक राज्यात धारवाड नावाचा जिल्हा आहे. त्या धारवाड नावाच्या जिल्ह्यामध्ये वेलवंडी नावाचं एक ठिकाण आहे, गाव आहे. तिथलं छोटंसं ठाणं आहे, मुघलांचं ठाणं आहे. त्या ठाण्याची ठाणेदार आहे, त्या ठाण्याची सेनापती एक बाई आहे, तिचं नाव आहे सावित्रीबाई देसाई. सिदोजीनं आक्रमण केलं, बाई निष्ठावंत होती, घनघोर लढाई झाली आणि त्या बाईने सिदोजीचा पराभव केला. भली मोठी हानी झाली मराठ्यांची. सिदोजी गेला, पुन्हा जास्त कुमक नेली, घनघोर लढाई झाली. शेवटी त्या बाईचा पराभव झाला, सावित्रीबाई देसाईंचा. तिला पकडलं, बंदिस्त केलं. तिला जेव्हा राजाच्या समोर नेण्यात आलं त्यावेळी तिने त्या सेनापतीला विनंती केली, मला घेऊन चला, पण माझं तान्हं लेकरू आहे, माझं एक बाळ आहे घरात, एवढं बाळ मी सोबत घेऊन घेते. त्या बाळाला सोबत घेतलं तिने. राजांच्या समोर तिला उभं केलं. सिदोजीने सांगितलं, राजे, ही सावित्रीबाई देसाई हिने आपली खूप अपरिमित हाती केली, आपले बरेच मावळे हिने मारलेले आहेत. शेवटी मी तिला पराभूत केलं आणि तिला पराभूत करून तुमच्या समोर आणून उभं केलेलं आहे. समोर माझा राजा बसलेला होता. राजाने सावित्रीबाईंकडे पाहिलं, सावित्रीबाईंना हात जोडले, महाराज मी तुमची शत्रू आहे, मी पराभूत शत्रू आहे, मी पराभूत झालेली आहे, माझी हार झालेली आहे, मी तुमची गुन्हेगार, मी तुमची अपराधी. राजे, मला काय शिक्षा द्यायची ते द्या, मला हत्तीच्या पायाखाली द्या, मला तुरुंगात डांबून टाका, माझा कडेलोट करा, मला फासावर द्या, मला तोफेच्या तोंडी द्या, मला काय शिक्षा द्यायची ते द्या, कारण मी तुमची गुन्हेगार आहे, मी तुमची अपराधी आहे. पण राजे, याच्यात माझ्या या लहान लेकराचा काही दोष नाही. हे माझं दीड वर्षाचं लेकरू, याचा या प्रकरणाशी काही एक संबंध नाही. त्या बाईनं काय केलं, त्या लेकराला उचलून शिवाजी महाराजांच्या मांडीवरती ठेवून दिलं. त्या बाईनं हात जोडले, आता तुम्ही जी द्याल ती शिक्षा घ्यायला मी तयार आहे, भोगायला तयार आहे. माझ्या राजानं आपल्या सचिवाकडे पाहिलं, सेनापतीकडे पाहिलं, त्याला इशारा केला. त्याने चांदीच्या वाटीमध्ये दूध घेऊन आला. राजाने आपल्या मांडीवर बसलेल्या त्या लेकराच्या तोंडाला दूध पाजलं. सावित्रीबाई समोर हात जोडून उभे आहे. राजाने सांगितलं सावित्रीबाई देसाईंना की ताई, आमच्या धर्मामध्ये आमच्या बहिणीला आम्ही साडी सोडी दान करतो, ओवाळणी देतो, औक्षण केल्यानंतर तिला ओवाळणी देतो. आमचा भाचा जर आमच्या घरी आला तर आम्ही त्याला शिक्षा देत नाही, आम्ही त्याला नवे कपडे किंवा त्याला वतनदारी देत असतो, त्याला बक्षीस देत असतो. आणि म्हणून आम्ही बहिणीचं राज्य बुडवत नाही, तिचं राज्य आम्ही सुरक्षित ठेवतो. आणि राजाने सावित्रीबाईंना सांगितलं, तुमचं राज्य, तुमचं साम्राज्य, तुमचं ठाणं आम्ही तुम्हाला परत करतोय, कारण बहिणीला द्यायचं असतं, बहिणीकडून घ्यायचं नसतं. नाही घेत नाही देव. तुम्ही आजही कर्नाटकात गेले, धारवाड जिल्ह्यात गेले तर बेलवंडीच्या ग्रामपंचायतच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाईंचा आणि मांडीवर बसलेल्या सावित्रीबाई देसाईंच्या त्या लेकराचा पुतळा, दगडामध्ये कोरलेला पुतळा तुम्हाला आजही त्या ठिकाणी पाहायला मिळतो. असा होता माझा राजा. मग कंसाची जयंती का करत नाही? कंस.